तो गुलाल आज अंगावरती पडला तो हा देवीच्या आशीर्वादानेच पडलेला आहे, एवढं मी तुम्हाला आत्ताच सांगतो की 19 तारखेला गुलाल श्री जय भवानी माता पॅनलचाच आहे.
हा. नमस्कार, मी देवा राखुंडे. सध्या पुण्याच्या Indapur मध्ये श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचं वारं वाहतंय. अगदीच आमदारकीपेक्षा सुद्धा मोठी चर्चा या निवडणुकीची होते, कारण ठरलंय की एकीकडे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली असणारा श्री जय भवानी माता विकास पॅनल, तर दुसरीकडे सामान्य शेतकरी, सामान्य सभासद यांचा असणारा छत्रपती बचाव पॅनल. त्यामुळं दोघांमधला हा संघर्ष नेमका कोण गुलाल उधळवणार याची उत्सुकता आता सर्वांनाच लागली. कोण विजयाचा गुलाल उडवणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपण मानकरवाडीमध्ये आलोय आणि आता इथं श्री जय भवानी माता विकास पॅनलचे उमेदवार Pruthviraj Gholap आपल्या बरोबर आहेत. काय तुम्ही तर आजच गुलाल उधळलाय, काय म्हणजे म्हणजे विजय घोषित करायचा की काय?
नाही नाही, तसं नाही. आता आपल्या सगळ्यांना तुम्हाला एक कल्पना आहे की आता आपल्या उदमाई देवीची, उदमाई मातेची यात्रा सुरू झाली आहे आजपासून.
मग हा
तर निश्चितच आता प्रचाराचं एवढी धुमाळी सुरू असताना म्हटलं की आज सकाळी सकाळी जाऊन तिथं देवीचं दर्शन घ्यावं आणि त्याच दर्शनासाठी गेलो असता आज तिथं देवीने आशीर्वाद दिला म्हटलं तरी आज मग असं म्हणायला हरकत नाही.
हा हा, म्हणजे विजयाचा गुलाल नाही, देवीचा गुलाल आहे.
<laughs> अगदी
सभासदाचा गैरसमज होणार आहे, या अगोदरच गुलाल उधळून बसले, असं काय नको.
ऐका ना, विषय विषय असा आहे माहितीये का, आज तिथं दर्शनाला गेल्यानंतर एकंदरीत हा जो गुलाल आज अंगावरती पडला तो हा देवीच्या आशीर्वादानेच पडलेला आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो.
हा हा हा, मग हे दिसणार आहे 19ला, खात्री आहे तुम्हाला?
100% दिसणार आहे आणि खात्री आहे जय भवानी, श्री जय भवानी माता पॅनलच्या सगळ्याच्या सर्व 21 उमेदवारांची खात्री आहे मला.
माझी सभापती पुढे उभा, माझी सभापती पुढं.
नाही, असं की नेतृत्व केलेले समोरचे उमेदवार जे ते 100% सभापती आहेत, ती गोष्ट मी मान्य, सभापती होते मी मान्य करतो.
हम्म
पण एक गोष्ट लक्षात घ्या, आज आपल्या कारखान्याची निवडणूक जी आहे ही संपूर्णरित्या सगळे शेतकरी, सगळे सभासद यांनी त्यांच्या मनात पूर्णतः विचार करून ठेवलेला आहे.
हम्म
प्रत्येकाला कारखाना संस्था ही वाचवायची आहे.
हम्म
आज प्रत्येकाला वाटतंय तळमळ आहे कारखान्याविषयी.
हम्म
आणि तुम्ही एक गोष्ट सगळ्यांनी आपण लक्षात घेतली पाहिजे की कारखाना वाचवायचा आहे म्हणलं तर निश्चितच आज आपल्याला ज्या काही घडामोडी आपण ऐकतोय रोजच्या रोज, आदरणीय दादा असतील, आदरणीय मामा असतील, यांच्या अनुषंगाने आपल्याला कारखान्याच्या दृष्टिकोनातून प्रचंड मदत होणार आहे.
हम्म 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 हम्म
त्यामुळं आपला सभासद जागृत आहे. निश्चितच आज मी तुम्हाला आत्ताच सांगतो की 19 तारखेला गुलाल श्री जय भवानी माता पॅनलचाच आहे.
हम्म <laughs> तुम्हाला शुभेच्छा आहेत. खरं तर पृथ्वीराज घोलपांनी आजच दावा केला की गुलाल माझाच आहे, त्यामुळं फाईट जे आहे ते
फक्त माझा अशातला भाग नाही, पूर्ण 21च्या 21 उमेदवारांचा आहे.
बघा, ते अख्ख्या पॅनल निवडून येणार सांगताय. काय हे निवडणूक जर म्हटलं, कशी घ्यायची? घोलप विरुद्ध घोलप घ्यायची की यापेक्षा वेगळी घ्यायची?
त्याच्यामागचं तुम्हाला आता स्पष्ट सांगतो मी, ही जी निवडणूक आहे ही घोलप विरुद्ध घोलप नाही, मी वारंवार सांगतोय, ही विचारांची लढाई आहे.
हम्म हम्म दिसतं तसंच आहे. हम्म
घोलप विरुद्ध घोलप म्हणायचं काहीच कारण येत नाही.
हम्म
जे काही आदरणीय दादांचे, आदरणीय मामांचे, आदरणीय बापूंचे जे काही विचार आहेत, आज श्री जय भवानी माता पॅनल जो तयार झालेला आहे त्याच्यात तुम्ही जर पाहिलं तर जे 21 21 उमेदवार आहेत ते अतिशय बारकाईने निवडले गेलेले आहेत ह्या तिघांच्या मार्फत.
हम्म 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 हम्म
आणि जी काही आज विचारधारा आदरणीय दादांची, आदरणीय मामांची जी आहे ती आदरणीय बापूंच्या नेतृत्वाखाली हा जो सगळा पॅनल तयार केलेला आहे तो पॅनल ही विचारधारा, हे सगळे विचार ते आज कारखान्याच्या दृष्टिकोनातून वापरले जाणार आहेत.
हम्म हम्म हम्म
तर ते विचारांची लढाई आहे, याच्यात कुठं
म्हणजे घोलप विरुद्ध घोलप नाही. पण तुम्हाला पाडण्यासाठी तर घोलपांचं कुटुंब उतरलंय की पुढे. अविनाश दादा रिंगणात आहेत, त्यानंतर उमेदवार करन्सी आहेत, त्यांच्या आई आहेत, काल भगिनी आहेत.
एक लक्षात घ्या, ऐका, आता तसं पाहायला गेलं तर मी सुद्धा रिंगणात आहे, माझं कुटुंब सुद्धा रिंगणात आहे.
हम्म हम्म
आज आम्ही ही विचारांची लढाई करत असताना प्रत्येकाला आपलं मत मांडण्याची तिथं म्हणजे संधी दिलीच जाते, स्वातंत्र्य आहे त्या गोष्टीचं.
हम्म हम्म
ते त्यांचं काम करतात, ते त्यांच्या जागेवरती बरोबर असतील, आम्ही आमच्या जागेवर बरोबर आहे.
हम्म पण लढाई विचाराने होणार, म्हणजे Baramati च्या पवारांसारखंच तुमचं मन असणार आहे.
लढाई विचारानेच होणार. एक 100% कुटुंब वेगळं, निश्चित निश्चित.
राजकारण वेगळं, कुटुंब वेगळं.
कुटुंब कुटुंब म्हणला गेलं म्हणायचं झालं तर आम्ही 100% कुटुंब म्हणून एकत्र जाऊ. त्याच्यात 100% आहे अशीच, त्याच्यात कुठंच फरक पडलेला नसणार आहे.
कुटुंबिक नाती कशी असते? हम्म
एक लक्षात घ्या, घोलप कुटुंब आज राजकारणात सक्रिय नाहीये.
हम्म
आज गेल्या 50 वर्षाचा आदरणीय स्वर्गीय राजेंद्र कुमार घोलप साहेबांच्या काळापासून हे कुटुंब राजकारणात सक्रिय आहे.
हम्म बर.
त्याच्यामुळे राजकारणाचा जो भाग आहे हा कायम आजपर्यंत वेगळा ठेवला गेलाय कुटुंबाकडून, आणि कुटुंबातली जी नाती आहेत ही कायम वेगळी ठेवली गेलेली आहेत. नात्यांमध्ये कसलाच दुरावा येणार नाही, आजही नाही. आणि कौटुंबिक दृष्ट्या जे काही विचार आहेत, विचारधारा आहेत, त्या सुद्धा आमच्या एकच राहतील. हा फक्त राजकीय संस्थेच्या दृष्टिकोनातनं जी काही आज घडामोडी घडत आहेत त्याच्यातले जे विचारधारा आहेत त्या अनुषंगाने हा विरोध आहे फक्त.
तर तुम्ही म्हणताय की संपूर्ण पॅनल टू पॅनल आमचा विजय होणार आणि विजयाचा गुलाल आम्हीच उधळवणार आहे, बरोबर?
अगदी.
का बरं, म्हणजे तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स काय आणि तुम्हालाच निवडून का द्यायचं आहे? कारण तुम्ही वारंवार सांगता की भवानीनगर कारखाना जो आहे तो अडचणीत आहे, आर्थिक संकटात सापडला आणि त्याला बाहेर काढायचं आहे.
आज
नेतृत्व तर जे आज तुमच्या बरोबर आहे त्यांनीच केलं एवढे दिवस.
एक लक्षात घ्या, आज आपण पाहतो, आता सुरुवातीला तुम्ही विचारलं कॉन्फिडन्स एवढा काय, तर आज गेले 8 दिवस झालं आम्ही सगळेजण या प्रचारात आहोत.
हम्म बरं.
घरोघरी जाऊन आम्ही प्रत्येक सभासदांवर संवाद साधतोय.
हम्म
कुठं ना कुठं त्या गोष्टीची आम्हाला पूर्वकल्पना आलेली आहे, जाणीव आली सभासदांच्या बोलण्यातून, शेतकऱ्यांच्या बोलण्यातून, की निश्चितच आज आपल्या कारखान्याला ज्या गोष्टीची गरज आहे ती गरज जर कारखान्याची भागवायची असेल तर आपल्याला श्री जय भवानी माता पॅनल जो आदरणीय दादांच्या, आदरणीय मामांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय बापूंच्या नेतृत्वाखाली तयार केलेला आहे, हाच पॅनल आपल्याला तिथे निवडून द्यायचा आहे.
हम्म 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 दादा सत्तेत आहेत म्हणून?
सत्तेत आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दादांची जी कार्यशैली आहे, काम करण्याची पद्धत आहे, जी आदरणीय मामांची जी काम करण्याची पद्धत आहे, ती निश्चितच आता इथून पुढच्या काळात ह्या पंचवार्षिक जे काही संचालक मंडळ असेल 2025-30 यासाठी ते फायद्याचीच ठरणार आहे.
बरं, Pruthviraj Gholap का चर्चेत आले तेवढं?
नाही, चर्चेत येण्यामागचं
कधी ह्याच्या अगोदर चर्चेत नव्हते, पण आता काय एवढी चर्चा होते?
एक लक्षात घ्या, आजपर्यंत Pruthviraj Gholap हे नाव पडद्यामागं होतं.
बरं,
एक कुटुंबाचा भाग म्हणून पडद्यामागून ह्या नावाने काम केलेलं आहे.
हा
आज हे नाव पुढं आलंय, सक्रिय झालंय आणि स्वतः उमेदवार आहेत, त्याच्यामुळं नाव चर्चेत येण्यामागचं हे कारण.
हा, तुम्ही आता जसं म्हणला की हा कारखाना म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रपंचाचा विषय आहे, खरं आहे. कारखान्याचा धूर आणि चुलीचा धूर ह्याची एक नाळ असते.
बरोबर,
किती विश्वास आहे तुम्हाला ही विस्कटलेली घडी तुम्ही तरुण पोरं जर निवडून आलात तर बसवू शकाल? पुन्हा छत्रपतीला ते दिवस येतील?
100%, 100%. माझी एवढी खात्री आहे की पुन्हा ती विस्कटलेली गडी तर बसणारच. आणि आपला छत्रपती सहकारी साखर कारखाना येत्या नजीकच्या काळात काही वर्षातच तुम्हाला टॉप 5 मध्ये आलेला दिसेल, याची मला 100% खात्री आहे.
तुम्ही जर उद्या सत्तेत आला तर पहिलं मिशन काय असेल?
सगळ्यात पहिला विषय, आता एक माझं प्रामाणिक एक मत सांगतो. आज आपल्या कारखान्याची जी ऊसाची गाळप क्षमता आहे, त्या गाळप क्षमतेच्या अनुषंगाने जो आपल्याला ऊसाची गरज आहे, तर शेतकऱ्यांना प्रत्येक संचालकाने आज कन्व्हिन्स करणं गरजेचं आहे की आपल्याला कारखान्याच्या हितानी आज ऊस गाळप हा आपल्या कारखान्यालाच झाला पाहिजे. पहिलं टार्गेट प्रत्येक शेतकऱ्यासाठी आहे. टेक्निकल भाग जो आहे कारखान्याचा तो रोजच्या रोज संचालक मंडळ पाहिल, पण आज शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचायचंय, शेतकऱ्याच्या घरापर्यंत पोहोचायचंय. आणि येणारा जो गळीत हंगाम असेल त्याच्यातला आपल्या कारखान्याचं जे कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्रातला 100% ऊस हा आपल्या कारखान्यातलाच कसा गळीत होईल हे आमचं पहिलं उद्देश असेल, पहिलं टार्गेट असेल. जेणेकरून एक साधं सोपं लॉजिक आहे की कारखान्याचा जो आपल्या कार्यक्षेत्रातला ऊस आहे याचं पूर्ण क्षमतेने जर गाळप झालं ना तर निश्चितच येत्या 3च वर्षात तुम्हाला बदल झालेला दिसेल.
आता हे सर्व करत असताना काटकसरीचा भाग आला आणि ते करावी लागणार आहे.
अगदी
ज्या दिवशी इथं कार्यस्थळावरती प्रचार सभा झाली आणि त्या दिवशी सुद्धा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी हे सांगितलं, चहाच्या कपाव्यतिरिक्त काय मिळणार नाही.
अगदी तयारी.
तयारी आहे हे सगळं, चहाच्या कपाव्यतिरिक्त काय, म्हणजे एक कप मिळेल फक्त.
एक बोलू का? नाही, आमची काय तयारी सांगू का? तो कप सुद्धा नको आम्हाला.
बरं
आज आम्ही ज्या चहाच्या कप बशीवरती निवडून येणार आहे ना, तेच आमच्यासाठी पुढच्या 5 वर्षाचा चहा ऑलरेडी झालेला आहे.
बरं.
आणि इथून पुढे ज्यावेळेस चहा घेण्याची वेळ येईल ना, तर प्रत्येक संचालक मंडळ स्वतःच्या खर्चाने तो चहा घेईल. चहा सुद्धा आम्हाला नाही मिळाला तरी काही हरकत नाही. आज 21चे 21 उमेदवार असे आहेत, प्रत्येकाला प्रचंड तळमळ आहे संस्थेविषयी आणि प्रत्येकाची काटकसर करण्याची तयारी आहे, त्याच्यामुळे शंकाच नाही त्या बाबतीत कुठं.
विरोधकांकडून सातत्यानं असंही बोललं जातं की जे मंडळी आज कारखान्याची निवडणूक लढतायत त्यांनीच कारखान्याचा गाडा आजपर्यंत हाकलेला आहे आणि आज हेच म्हणतात की कारखाना हा अडचणीत आहे, बाहेर काढायचा. मग हा आरोप का होतोय?
एक आपण आता एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. मागचा जो काही 7-8 वर्षाचा काळ पाहिला तर तुम्ही नीट ऑब्झर्व केला असेल तर कुठं ना कुठे एक गोष्ट लक्षात आली की कारखान्याचं जे गाळप आहे ते वर्षानुवर्ष कमी होत गेलेलं आहे.
हम्म हम्म
त्याच्या मागे अजून एक गोष्ट आहे की कारखान्याचे परिपत्रक जे वर्षाला निघतं गळीत हंगामाच्या दृष्टिकोनात, कुठल्या जातीची ऊसाची लागवड केली पाहिजे, त्या लागवडीची तारखा कशा पाहिजे, त्याच्या तोडण्याचं शेड्यूल कसं पाहिजे, ह्या गोष्टी जर बघायला गेल्या ना तर त्याच्यात कुठं ना कुठं थोडंसं आपल्याला त्या गोष्टी डिसमेंटल झालेल्या दिसून येतील मागच्या प्रत्येक वर्षाला थोड्या थोड्या.
हम्म हम्म
तर आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे मागचे नेतृत्व पण हेच होते, निश्चितच हेच होते. आज आदरणीय दादांना संपूर्ण Maharashtra विचार करावा लागतोय, Maharashtra चं काम पाहतात. आदरणीय बलने मामा असतील त्यांना सुद्धा पूर्ण Maharashtra चं कॅबिनेट मंत्री आहेत, ते Maharashtra चे कॅबिनेट मंत्री आहेत. आज त्यांना सगळीकडे बघून ह्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळेच ह्या वेळेस त्यांनी काय केलेलं आहे की आदरणीय पृथ्वीराज बापू जाचकांचं नेतृत्व इथं दिलेलं आहे, ज्यांना पूर्वीचा पण कारखाना चालवण्याचा प्रदीर्घ अनुभव आहे, ज्यांनी राज्य सहकारी साखर संघावर सुद्धा अध्यक्षपद म्हणून काम केलेलं आहे, असा अनुभव असलेला व्यक्ती, त्याचबरोबर ज्यांच्या घरात छत्रपती सहकारी कारखान्याचा वारसा आहे, ज्यांच्या रक्तात त्याचा वारसा आलेला आहे, ज्यांच्या हृदयात कारखाना आहे, अशी व्यक्ती तिथं नेतृत्व म्हणून दिलेली आहे.
बरं,
तर त्याच्या मागचं कारणच हे आहे की येणारा जो काळ असेल हा आपल्या छत्रपती कारखान्यासाठी अतिशय चांगला आणि उत्कृष्ट असेल.
तुम्ही बापूंचं बोलला म्हणून मी एक वाक्य सांगतो.
अगदी.
ते बोलता बोलता त्या दिवशी बोलले, एक वेळ या पृथ्वीराजला विसरा पण याला विसरू नका.
हा,
काय कारण आहे म्हणजे एवढ्या कमी तुम्ही राजकारणात जास्त एंट्री केली झालेल्या पाठीमागच्या विधानसभा बघितल्या त्यावेळेस पासूनच, आणि आता तुम्ही थेट पृथ्वीराज जाचकांना भेटला, हा दोघांमध्ये तेवढं संबंध पण नव्हते, बरोबर, एवढे डायरेक्टली थोडेफार होते, पण ते डायरेक्ट बोलले की मला विसरा पण याला विसरू नका.
एक गेली. अगदी अगदी अगदी. नाही, एक लक्षात घ्या, आदरणीय बापूंचा आणि माझा जो काही एवढ्यातला सहवास आहे, तर बापूंनी जो काही बहुमान मला एवढ्या ह्या काळात नजीकच्या दरम्यान दिला, निश्चितच बापूंचा मी आभारी आहे किंवा ऋणी आहे म्हणलं तरी त्याच्यात काही हरकत ठरणार नाही.
हम्म हम्म
बापूंचं एकंदरीत जे काही मन आहे ते अत्यंत प्रचंड मोठं आहे. एकंदरीत त्यांचे जे काही पर्सनॅलिटी आहे त्या हिशोबाने त्यांचं मन सुद्धा तेवढंच मोठं आहे. पण एक लक्षात घ्या, आज बापूंचा एक मी लाडका कार्यकर्ता आहे असं तुम्ही समजा, किंवा त्यांच्या मुलासारखा आहे असं तुम्ही समजा, पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, बापूंनी तसं जरी म्हणलं ना तर निश्चितच त्याच्या मागं असं धोरण आहे की माझं तर त्यांनी तिथं नाव कुठं ना कुठं प्रकाशित केलं, पण बापूंच्या ह्याच मोठेपणाचा फायदा जो आहे ना तो संपूर्ण ह्या 21 उमेदवारांना ह्या अख्ख्या श्री जय भवानी माता पॅनलला होणार आहे.
हम्म
बापूंच्या केवळ असे जे 21 त्यांच्या मागे जे 20 उमेदवार आहेत ना, माझ्यावरच नाही, बापूंचं प्रत्येक त्या 20च्या 20 उमेदवारांवर तेवढंच प्रेम आहे, तेवढंच आहे. मी आज बापूंबरोबर रोजच्या रोज सभेला जातोय. Indapur तालुका असतील, Baramati तालुका असेल, प्रत्येक सभेला मला ते दिसून येतं प्रकर्षाने, बापू प्रत्येक उमेदवाराला तेवढंच जिव्हाळ्याने प्रेम करतात. असं
उपमुख्यमंत्री Ajit Pawar देखील बोलता बोलता म्हणाले, घोलपच दिलाय, फक्त घर बदललंय. फायदा होईल काय कुठं त्या वाक्याचा?
एक लक्षात घ्या आपण आता याच्यात फायद्याचा विषय कसा आहे की आदरणीय दादांचे जे काही आज
म्हणजे सहानुभूतीपूर्वक वाक्य होतं अजित पवारांचं. जर घोलप म्हटलं की डोळ्यासमोर पटकन येतं कोण?
तुम्ही आता येस, अगदी अगदी.
अविनाश घोलप, बाळासाहेब घोलप, बरोबर, हे येतं. पण अजित पवारांनी जे शब्द वापरला की घर बदललंय, म्हणजे एक सहानुभूतीपूर्वक किंवा सहानुभूती मिळवायची आहे.
आता तुम्ही सहानुभूती म्हणताय, माझा याच्याकडे बघण्याचा अजून एक दृष्टिकोन असा आहे की आदरणीय दादांनी जे काही आज कारखान्याच्या दृष्टिकोनातून पॅनल तयार करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात दादांना निश्चितच कुठं ना कुठं आज नवीन चेहरे समोर आणायचे होते, जे कारखान्याच्या संस्थेच्या हिताने कारखान्याला अधिकचा वेळ देऊ शकतील.
बरं,
आणि ते कुठं ना कुठं दादांना, आदरणीय मामांना, बापूंना माझ्यात दिसलं की बाबा ही व्यक्ती अशी आहे, हा मुलगा असा आहे की 100% आपल्या कारखान्याच्या हिताच्या दृष्टिकोनातनं तिथं तेवढा वेळ पुढे आणली पाहिजे आणि संस्थेच्या हिताच्या दृष्टिकोनातनं त्या पिढीने तिथं वेळ पण दिला पाहिजे.
शिकलेली पिढी कुठेतरी पुढे आणली. काल परवापासून महादेव जानकर देखील प्रचारात सक्रिय झालेले दिसत आहेत. खरं तर निवडणूक साखर कारखान्याची आहे, जानकरांना प्रचाराला यावं लागतंय.
एक लक्षात घ्या, आज कुठं ना कुठं आपल्याला एक लक्षात घेईल, सन्माननीय माधव जानकर साहेबांचा सुद्धा मानणारा वर्ग आपल्या भागात आहे, हे तर आपल्या सगळ्यांना पूर्ण कल्पना आहे त्या गोष्टीची. तर या गोष्टीचं मला असं वाटतं की ज्यावेळेस जानकर साहेब इथं आले, आदरणीय बापूंच्या घरी त्यांनी तिथं गेले, त्यांनी तिथं मुलाखत सुद्धा दिली, तर ती व्यक्ती जी आहे ही एकदम तुम्हाला माहिती जमिनीशी, शेतकऱ्याशी, काळ्या मातीशी जोडलेलं त्यांचं नातं आहे. तर 100% त्यांनाही मनाला कुठंतरी त्या गोष्टीची तळमळ आहे. शेतकऱ्यांच्या विषयी झालं, ते कारखान्याच्या विषयी झालं, संस्थेच्या विषयी झालं, त्याच पार्श्वभूमीवर जानकर साहेब इथं आले, त्यांनी आज आपल्या श्री जय भवानी माता पॅनलला जाहीर पाठिंबा दिला, त्यांना 100% फायदा होणार.
फायदा होईल का पण त्यांच्या येण्याचा पॅनलला?
आज जानकर साहेबांना मानणारा वर्ग आहे, सर्वसामान्य वर्ग आहे ना, 100% जानकर साहेबांच्या इथं येण्यामुळे, त्यांच्या पाठिंब्यामुळे आज आपल्या पॅनलला याच्यातनं फायदाच होणार.
मी शेवटच्या एका मुद्द्याकडे येतो. तुमच्या समोरचा जो उमेदवार आहे तो तुमच्या घरातलाच आहे.
अगदी
निश्चित तुम्ही आता म्हणाला की राजकारण वेगळं आणि कुटुंब वेगळं आम्ही ठेवणार आहे. हारजीत ही कुठं ना कुठं असते, मात्र घोलप कुटुंब म्हणून आम्ही एकच राहणार आहोत.
अगदी अगदी अगदी.
जसे पुढे अविनाशदादा घोलप असतील, त्यांची एक कारखान्याचे माजी अध्यक्ष म्हणून ओळख आहे, किंवा करण सिंह असतील, पंचायत समितीचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. Pruthviraj Gholap कोण आहेत?
आता मग खूप चांगला प्रश्न विचारला, त्या माध्यमातून मला आता ते पोहोचवता येईल.
बरोबर.
अगदी. आता मागच्या 12 वर्षापासून Pruthviraj Gholap ह्या शेती व्यवसाय, उद्योग व्यवसायातलं एक नाव असं Baramati मध्ये माझं ते व्यवसायिक कार्यक्षेत्र आणि आपल्या ह्या गटात उद्धट गटामध्ये माझं शेतीचं कार्यक्षेत्र, प्रामुख्याने ऊस शेती माझा धंदा.
मेन
शेती व्यवसाय अगदी. आता सांगायची बाग असं राजकीय दृष्ट्या बघायला गेलं तर आज कौटुंबिक मी तुम्हाला सांगितलं की पडद्यामागून काम केलेलं हे व्यक्तिमत्व मी Pruthviraj Gholap
लोकांच्या संपर्कात राहिला पण पुढे आला नाही,
पुढे आलो नाही. तर आज कुठं ना कुठं श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या माध्यमातून मला जी काही आज ह्या पॅनलमध्ये उमेदवारी मिळाली, ह्या पॅनलच्या माध्यमातून मी आज समोर आलेलो आहे. आणि मी कोण आहे हा प्रश्नाचं उत्तर साधं सोपं भाषेत जर तुम्हाला द्यायचं झालं तर सर्वसामान्य शेतकरी, आपल्या कारखान्याचा ऊस उत्पादक सभासद, आपल्या कारखान्याचे कर्मचारी, ह्या सगळ्यांचं हित जाणणारा आणि इथून पुढे हित जपणारा हा असा Pruthviraj Gholap असणार हे तुम्हाला दिसून येईल.
खूप खूप धन्यवाद. तर आपण बघितलं, एक सुशिक्षित युवक शेतीच्या बांधापासून काम करत पुढे सरसावलेला, उद्योग व्यवसायात पुढे आलेला, आता पुन्हा कारखानदारीच्या निमित्तानं राजकारणात येऊ पाहतोय आणि पृथ्वीराज घोलपांनी 100% विश्वास व्यक्त केलेला आहे की आमचा पॅनल विजय होणार आणि विजयाचा गुलाल आम्हीच उधळवणार. अर्थात हे सभासद कोणते शिक्के मारतायत आणि महादेव जानकरांची जादू या परिसरात किती चालते ते आता येणाऱ्या काळाच्या दिवसात आपल्याला पाहायला मिळणारच आहे.